श्री माहेश्वरी ट्रेडर्स यांनी शेतमाल खरेदी करून रोकड बुकवर खोटी सही करून फसवणूक केल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल. नमस्कार, इंद्रधनुष्य टाईम्समध्ये आपलं स्वागत आहे. तिरुपती मारुती शिंदे, राहणार लाबदी, मंडळ बासर, जिल्हा निर्मल येथील रहिवासी यांनी मागील काही कालावधीपासून बासर रोड येथे त्रिशू पाटील लाबदीकर या नावाने शेतीमाल खरेदी विक्रीचा व्यवसाय करीत आहेत. माझ्याकडे आलेला माल मी धर्माबाद येथील कृषी उत्पन्न बाजार समिती अधिकृत अनुज्ञप्तीधारक श्री माहेश्वरी ट्रेडर्स धर्माबाद यांचे प्रोप्रा योगेश श्रीगोपाल छापरवाल यांच्याकडे देत होतो व त्यांनी माझ्याकडील मालाचे पैसे अगोदर वेळोवेळी दिले असल्याने मी त्यांच्यावर विश्वास ठेवून माझा माल त्यांनाच देत होतो. मी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गाडी क्रमांक ए पी एकोणचाळीस यू एफ अठरा एक्केचाळीसद्वारे चना, ज्यांचे एकूण वजन तीस हजार दोनशे नव्वद किलो व गाडी क्रमांक ए पी सोळा टी ई झिरो सात एकोणनव्वद याद्वारे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी चना, ज्याचे एकूण वजन तीस हजार दोनशे दहा किलो विक्री केले आहे, ज्याची एकूण अंदाजित किंमत बत्तीस लाख रुपये होत आहे. माल विक्री केल्यानंतर मी त्यांना पैशाची मागणी केल्यानंतर आज माझ्याकडे पैसे नाहीत, मी पुन्हा देतो असे सांगितले. मी त्यांना माझ्या धनादेशाचा फोटो व्हॉट्सअपद्वारे पाठवला. मला ते माझ्या अकाउंटवर पैसे टाकतो म्हणून आश्वासन दिले असल्यामुळे माझ्या त्यांच्यावर विश्वास होता, मला पैसे मिळतील या आशेवर मी राहिलो. काही दिवसानंतर मी माझ्या खात्याची स्टेटमेंट चेक केल्यानंतर श्री योगेश छापरवाल यांनी माझ्या त्यांच्याकडे येणे असलेल्या पैशाबाबत विचारणी केली असता थोडे थांब, मी तुम्हाला तुमचे पैसे देतो अशी विनंती केली. त्यानंतर परत मी त्यांना पैशाबाबत विचारणी केली असता आज उद्या असे म्हणून टाळाटाळ केली. मला माझे पैसे मिळत नसल्याने मी त्यांच्या दुकानात जाऊन पैशाची मागणी केली असता मी तुला पैसे दिले आहेत, माझ्याकडे तशी चिठ्ठी आहे अशी बतावणी करून उडवाउडीची उत्तरे देत आहेत व पैसे देत नाहीत, तुला काय करायचे कर अशी धमकी दिली. मी विचारपूस केली असता बारदांच्या व्यवहाराची सही किंवा खोटी सही दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रोकड बुकवर खोटी सही दाखवून उडवाउडीचे उत्तर देत आहेत. मला न्याय मिळवून द्यावा अशी तक्रार तिरुपती मारुती शिंदे यांनी धर्माबाद पोलीस स्टेशन येथे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिली आहे.
परवार यांच्याशी व्यवहार करत होतो, तर आमचं दोघांचा व्यवहार चालत होतं. तर चना गाडी काय दिल्यानंतर काय पैसे परत दिलाय आणि बत्तीस लाख टोटल अंदाजे पेमेंट द्यायचं राहिलं आहे. तर मी पोलीस स्टेशनमध्ये पहिले एक वेळेस तक्रार दिलो, त्या तक्रारीला समजपत्र काढले साहेबांना, मग नंतर अजून तक्रार दिलो काल परवा. तर त्या तक्रारीचा गंभीरतेने हे घेऊन मी बी काय शेतकऱ्याचे पैसे देणं असल्यामुळे आर्थिक संकट मोठं आलेलं आहे माझ्यावरी. तर अं, साहे साहेबांना एवढीच विनंती आहे की त्या तक्रारीचं गंभीरता घेऊन अं, त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावी आणि मला न्याय मिळवून द्यावे.